उद्या मुंबईला जायचं आहे परत, तर विचार केला परत एकदा आपल्या शेतात एकदा फेरी मारून येऊ आणि तुम्हाला सुद्धा दाखवू आमचं शेत. आणि जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहितीच असेल आमच्या शेताबद्दल, आणि जे नवीन असेल त्यांना नवीन लोकांना पण जरा दाखवते की मम्मीने काय काय करून ठेवलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा कंटिन्यू करा व्हिडिओ. ताई पण आली आहे, मम्मी आहे. तर बोरिंगवरती थोडंसं पाणी भरून घेऊन जाऊ घरी. गरमी आहे थोडी, बोरिंगचं पाणी खरंच चांगलं लागतं.
ते लिंबी लिंबी पण वाढते. हे आहे ना, इथले पेरूचं तोंड लावलं त्यांनी बकऱ्यांनी, पण नवीन पेरू कटिंग केली मी आज त्यांना.
ह्या दोघी चालल्यात आतमध्ये. आतमध्ये जी झाडं लावलीत ते बघायला चाललेत. वाजले 6:30 आता व्हायला आलेत, 6:15 6:30 झालेत आता. तर वातावरण थोडंसं आता डाऊन झालेलं आहे, गरमी थोडीशी कमी झाली आहे, थंडावा थोडासा यायला लागलेला आहे.
हे बघ, हे नवीन कलम बुवांचं तोडलं पहिलं. ते काय म्हणतात मला ते जायचं हे सगळं कापून घे, नवीन पालवी आली की ते जड होईल ना.
ते बघू. मोर चांगला आला ना, हे नवीन पालवी फुटली.
नवीन पालवी फुटली. आता हे एक कटिंग करायचं म्हणजे जरा चांगलं होतं ना, व्यवस्थित झाड.
हां,
2 वर्षांनी लागेल आंबा यायला. हे पण नवीन पालवी आणि हे इथला नारळ काढून टाकला.
लागू दे. हे आता सपाट केले तर जरा चांगलं वाटतंय.
हा नारळ काढून टाकले होते ना पाकळ्या, हे नुसते पाकळ्या टाकलेल्या ना त्या उगवल्या बघ.
आणि आता ओलसर होतं जरा.
अरे हे पाणी वाहतं ना तुम्ही.
अच्छा,
सकाळी सांगते
काळ्या काळ्या माती. पाणी असतं तर काय वाटलं नसतं रोजचं. हे असं भरून मारणार तर हे होतं ना. आणि कोणीतरी एकाने हे दिलं असतं ना, लाईट दिली असती ना.
जरा टाकला बाजूला. तू पण ये नको.
तिकडचं तिकडचं टाक.
या झाडांना पाणी घालायला स्वतः काय घालते.
माझा मोबाईल दिला ना.
बोरिंगवर चाललंय पाणी भरणं प्यायचं. मायले की स्वामी, शुद्ध पाणी आहे. थंड पिऊन बघ. रोज येते पाणी भरायला मम्मी?
हो.
आहे ना थंड? ताई, थंड आहे?
पाहिजे.
हां.
फिल्टरचं पाणी.
फिल्टर.
नॅचरल. नॅचरल.
धन्यवाद.
तर ते हॅलो. लहानपणी स्वाती यायची पाणी भरायला.
ओ बाबा,
हा.
तो कसा धावत तुझीच पिल्ल आहेत वाटतं.
ये बाबा.
हट. कशाला पण कशाला?
बरं.
चप्पल टाकते इथे भटीसाठी.
हा हा, पावसामुळे ना, म्हणजे पूर्ण.
हा, पावसामुळे.